नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
पत्नीवर अंत्यसंस्कार झाले, तीच परत जिवंत आल्यानं उदगावमध्ये खळबळ. पत्नी मृत समजून दुसऱ्याच मृतदेहावर अंत्यसंस्कार. उदगाव गावात एक धक्कादायक व गूढ प्रकार समोर आलाय. संजना महेश ठाणेकर, वय 37, ही हरवलेली पत्नी मृत समजून तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. मात्र रक्षा विसर्जन झाल्यानंतर तीच संजना पुन्हा गावात परतल्यानं सर्वत्र खळबळ उडाली आहे. पती महेश ठाणेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार,
पूर्ण नाव महेश माधव ठाणेकर. मी राहणार मूळ उदगावचा असून आत्ता सध्या जयसिंगनगर बागडी गल्ली येथे राहत आहे. 19 तारखे रोजी माझी बायको घरातून बेपत्ता झाली. बेपत्ता झाल्यानंतर 2 दिवस मी इतर चौकशी केल्यानंतर मला कुठं आढळून आले नाही. मोबाईल पण स्विच ऑफ असल्यामुळे मी 2 दिवस वाट बघून तिसऱ्या दिवशी जयसिंगपूर पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल केली. मिसिंग दाखल केल्यानंतर 29/7/2025 रोजी मला जयसिंगपूर पोलीस स्टेशन येथून फोन आला, निलजी बामणे येथे एक बॉडी आढळून आल्या, तुमच्या काय खात्री करण्यासाठी मला मिरज सिव्हिलला पाठवण्यात आलं. मिरज सिव्हिलला पाठवण्यात आल्यानंतर मी मिरज सिव्हिलमध्ये जाऊन बॉडी व्हेरिफिकेशन केल्यानंतर आमची बॉडी असल्याचं मला आढळून आलं. 90% आमची खात्री पटल्यानंतर आम्ही संध्याकाळी सुमारे 8:30च्या दरम्यान बॉडी ताब्यात घेतली. उदगाव वैकुंठधाम येथे पूर्णपणे वैकुंठधामात सगळे आम्ही बाकीचा विधी सगळा पूर्ण पार पाडून दुसऱ्या दिवशी 30 तारखे रोजी सकाळी रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम पार पाडला. रक्षा विसर्जन झालेल्या दिवशी दुपारी सुमारे 3:30च्या दरम्यान उदगाव गावात ती आल्याचा आम्हाला उदगाव गावातून कॉल आला.
कोण फोन केलं तुम्हाला उदगाव गावातून?
नागेश माने या व्यक्तीचा फोन आला.
काय म्हणून?
असं तुझी बायको येऊन इथे दुपारी बचत गटाचा हप्ता भरून गेल्या.
काय नाव आपल्या बायकोचं?
संजना महेश ठाणेकर.
संजना 19 जुलै रोजी माहेरी आई आजारी असल्याचं सांगून घरातून निघून गेली, परंतु ती माहेरी गेली नसल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी जयसिंगपूर पोलिसात हरवल्याची तक्रार दाखल केली. दरम्यान 29 जुलै रोजी मिरज तालुक्यातील निलजी बामणी येथील कृष्णा नदीत एका महिलेचा मृतदेह आढळून आला. चेहरा ओळखता येण्याच्या स्थितीत नसल्यानं अंगावरील कपडे, गळ्यातील दागिने व गालावरील तिळाच्या आधारे मृतदेह संजनाचाच असल्याचं मानून उदगाव येथे तिच्यावर अंत्यसंस्कार आणि रक्षाविसर्जनही करण्यात आलं. मात्र 30 जुलै रोजी संजना अचानक गावात एका बचत गटाचे पैसे देण्यासाठी परत आली. याबाबतची माहिती मिळताच तिला गुरुवार दिनांक 31 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता पोलीस ठाण्यात बोलावण्यात आले. तिने तासगाव आणि बारामती इथे गेल्याचं सांगितलं आणि त्यानंतर ती कोठे निघून गेली माहिती नाही. घटस्फोट व कोणताही वाद नसताना मला तिची भेट घालून दिली गेली नाही, त्यामुळे पोलिसांनी तिला पुन्हा बोलावून घेण्याची मागणी महेश ठाणेकर यांनी आज केल्याचं सांगितलं.
ही बॉडी कोणाची आम्हाला पूर्णपणे खात्री पटल्यानंतर आम्ही बॉडी आणलं, जाळलं आणि ज्यावेळी माझी मिसेस जिवंत आहे असं आम्हाला समजल्यानंतर आमच्या पायाखालची पूर्ण जमीन सरकली. आणि आत्ता माझ्या पुढे ह्यो मोठा प्रश्न आहे की माझ्या परत इथनं पुढं माझ्या परत जीवाला काय धोका आहे काय, पोलीस प्रशासन माझ्यावर काय करणार आहे, या गोष्टीच्या विचारानं अजून मिरज पोलीस स्टेशनला मी हजर झालेलो नाही.
या घटनेमुळे सर्वत्र एकच चर्चा सुरू आहे की ज्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले ती अज्ञात महिला कोण आणि तिची ओळख पटवणं हे मिरज व जयसिंगपूर पोलिसांसमोर मोठं आव्हान ठरलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.